अरे मग इकडे कुठे काढत? मी मी वाघासाठी आलोय. मारतो की काय?
कोण आहेस तू?
अरे तुला बोलता येत आहे, जरा सांगतो आता. पेढा खातो? आता इकडं पुन्हा सरकला. बिडी ओढतो? बर,
हे घे, वाच चिठ्ठी आणि मग मला मार.
तू पेढा खातो? हे असू दे.
काढतोस?
होय खरं आहे.
वाच वाच वाच.
शाबास रे वारणेच्या वाघा, माझ्या वाटणीचा सूड तू घेतला. माझ्या तरण्या ताट्या कारभारीच्या आबरूचं लचकं तोडलं त्या लांडग्याने. तिने जीव दिला. त्या मथाजी चवलेला मातीत गाडलास तू आणि कुमजतली कीड सपली. पेढा खाऊन गोड हो आणि त्या काडतूस हवानी जळत राहा. कवा बी सांगावा धाड, बाबा म्हार तुझा आहे.
अरे तू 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 अरे तू तू
तू
तू
बाबा तू आणि हिच?
आधी पेढा खा.
अरे पण कसलं पेढ?
कुमजचा लांडगा मारलास म्हणून. तुझे
आकाराम दोन रुपया चल टाक.
थांब, हे माझे दोन रुपये उपराटे.
हा. एका राजा राणे.
भोंगा.
आणि ईश्वर कोण त्याच्या बरोबर नाव माणूस?
अरे मुंगसागत बघताय काय टुकू टुकू? आसऱ्याला आलाय तुमच्या सत्तू भोसला.
गुंगा
हा आलं ध्यानात आलं माझ्या, तू का बघतोयस ते? सत्तू, मी खाली मुका आणि वर बोलका आहे.
पण केलंय तर काय आहे ना?
अरे पोटोशी बाईला वाचवाय पायी पाटलाला मारला आणि फरारी झालाय. आणि सत्तू, ही माझी माणसं अशीच तुझ्या वाणी वाट चुकली या साऱ्यांनी. पण जीवाला जीव आणि हाताला हात. अरे अंगात बारा रेड्याचं बळ आहे आणि मनात जगायची तळमळ आहे. यो आकाराम, यो काळ्या, यो पिर्या, यो मिरग्या.
पर गुंगा ह्याचा काय उपयोग आहे का नुसताच आसरा?
उपयोग? अरे रान दांडग्या बघ की डोळ्यात मातोय का तुझ्या? अरे हाय का नाही पुण्याच्या शनिवार वाड्यागत?
तेवढ्यानं भागत नाही गुंगा.
असं सत्तू, काढ तुझी बंदूक. छान छान. हे नसाळ्या, पटते का नाही खात्री तुझी?
ऐका हो ऐका, वाघदरी सरकारच्या मंडळीनो ऐका. आता पातोर आम्ही चिलीम ओढणाऱ्याची डुसकी मारली, पर ह्या बहादरानं चिलमीचं डोसकं उडवून मात केली आमच्यावर. शो नेम बहादर आम्हाला मिळाला, आता आमच्या धंद्यात बरकत येईल काय म्हणून ही काडतुसाची माळ घालून स्वागत करतो आहे.
काय रे? नाही साहेब, सत्तू नाही. सई, तू इथं का?
इथं का साहेब? जीव देवाची देणगी आहे. सत्तून दोन जीव वाचवल्या, तो माझा देवच. मी देवाच्या दारात आहे.
काय बरं ज्ञान सांगतीया साहेब. तिला तोडलं तरी हिचं कीर्तन असंच चालायचं.
सई, सई, कुणा संग बोलतीयास? काय गडबड हाय?
फौजदार आले ते.
फौजदार आता आणि कशा पाय?
साहेब बघा या माऊलीकडं, पोरासाठी रडून रडून डोळं गेलं बिचारीचं.
हम्म, आता जीव बी जाईल. ए लांबड न ग, गप गुमान सांग काय ते.
खरं खरं सांग काय आहे ते.
साहेब, जे घडलं ते मागच सांगितलं, लिहून बी घेतलं सा पंचनाम्यात. माझ्यासाठी घडू नये ते घडलं. काय सजा करायची असेल ती मला करा, पण सत्तूवरचं वारण मागं घ्या. हात जोडतो, पदर पसरतो.
ए तराळणे, अगं पुरं झालं की सोंग. अगं भीक मागून कायदा नाही बदलत, हात जोडते म्हणून साहेबासनी.
मर्दाला जन्म देणार हे घर आहे, इथं लाचारी म्हणजे मरण. माझ्या पोरानं जे केलं ते न्यायासाठी, देवाघरी न्याय आहे. हातच जोडायचा असेल तर त्याला जोड.
बनाई बनाई
बाई, मुलाबद्दल अभिमान असावा, पण तुमचा मुलगा खुनी आहे.
कळलं का?
वय बाईची किकाळी ऐकून मोर धावत नाही तो बापही कसला. माझा पोरगा धावला, मरद जातीची लाज राखली त्यानं.
बघा साहेब, डोळ्याच्या खाचा झाला तरी ही गुरु मी.
उमाजी, सांगा त्याला समजावून.
उमाजीराव, चला तुम्ही.
जी.
सई, जरूर लागेल तेवढा कचेरीत हजर.
ए बया, ध्यानात ठेव, नाही तर तू येऊशील फरारी त्या सत्तुवाने. आता माझ्या अंगावर कसं आहे?
अरे गावरान आहे बरं का, गावरान गुजरे बी आहे बरं का. अरे भुजरा असलं तर साजरं आहे, वाटतंय की कच्च खावं सांगतो.
आहे का नाही साजरी लूट?
हा पिर्या
का ती लूट समायकातली आणि काय खाजगी होय?
बोल, पहिला मान माझा आहे.
हे घ्या आणि चला माझ्या बरोबर. खबरदार चापचा हलशिला तर. बाई, कोण गाव तुमचं?
नांदगावची.
असं, चला.
सत्या सत्या दोन्ही बी त्याला मान चाललास होय?
ध्यानात ठेव, आमच्या संग गाठ आहे.
घाबरू नका सा. हे तुमचं पाप निस्तारून ती सुगवाला गुंगाला घेऊन हजर होतो मी. चल बाई.
चला रे, आता बघूया कुठं जाते ते.
अर्जुना, येड्याचा फळा तू रडू फळा इथं ते.
असू द्या, कुठे जग सोडून जात नाहीत ना हो?
सुभद्रा,
घ्या, येतो मी. राम राम.
थांबा, कोण तुम्ही?
सत्तू भोसले.
कुठं असता?
तेवढे विचारू नका.
थांब दादा, तुझा जीव धोक्यात हाय तो बघितले आम्ही. धर्माची भन होऊन सांगते तुला, तू जाऊ नगस. हे घर तुझंच हाय.
लई बोललीस माझे भनी. कवा बी हाक मार, भाऊ तुझा. कधी आलो तर आसरा दे.
दादा,
पर माझे भनी, आता इथं मला राहून चालणार नाही.
दादा.
काय राख्या, काय तक्रार आहे तुझी?
गुंगा, याला आकलून दे, नाहीतर आम्हाला इथं राहायचं नाही बघ.
पण का?
अरे काल इसार आला, दरोड्याला गेलो आणि आणले बाय पळवून समायकात.
समायकात बाई?
बाई, आणि ती बी लग्नाची.
लग्नाची? काय राख्या, बोल, खरं आहे?
होय गुंगा, तिच्या आबरूची खिरापत आम्ही लुटायची नाही गुंगा, नाही.
हे पटत नाही मला. तू सांग गुंगा, मी खून का केला, फरारी का झालो आणि तू आसरा तरी मला का दिला?
काय राख्या, आता काय तुझं म्हणणं आहे?
अरे बाई आणली, चुकलं आमचं, पण ह्यो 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 दरवडे बी घालू नका म्हणतोय.
खुशाल दरोडा घाला, पर कुणावर? आपल्या आईला गुलामीत डांबणाऱ्या साहेबावर, साहेबाला सामील असणाऱ्या संभावितावर. अरे कुंपणानं जर शेत खाल्लं तर आया बहिणींचा तळतळाट ऐकायचा कोणी?
त्या पुरकर पुरकर एवढे भाषणबाजी त्या तर खून करून काल आहे तिथं गुमान चालतो.
अकाराम चालता हो म्हणून सांगणारा तू कोण? ते तर खरं आहे.
अरे काय खरं आहे, आमच्या बरोबर काय किमया करून जाणार आहे?
आकाराम, एकल्यानं करून काय बी होत नाही जगात. अरे चांगल्या कामाचा गोवर्धन हजार हाताने उचलावा लागतो. पण आकाराम, तुला कसं सांगू, कसं सांगू, कसं समजणार तुला? अरे अरे तुमचा आणि माझा मेळ बसला तर रोज नवा खेळ करून जाऊ जगाला.
तू पोरा खरं आहे तुझं. आजपासून तुझा गुरु म्हणून मिरवत होतो, पण पोरा आज माझं तोंड बंद करून डोळं उघड. तू आजपासून तू या साऱ्यांचा अरे गप का बोला की
गुंगा, तू मसन वटला आहे ना आम्हाला नका.
नाही नाही, हे आम्हाला पटत नाही.
गुलामखोर बाजी
गुंगा, मला कुणाची जबरदस्ती नको आहे.
तू तू गप राहा. अरे मी मी तुम्हाला आसरा दिला, खायला घातलं, पोटच्या पोरावाने मी तुमचा सांभाळ केला आणि माझ्यावर उलटता. अकरा मला साऱ्यांची कबुली पाहिजे. आजपासून सत्तो आपला मोर्चा. बोला कबूल.
सावकार, आम्ही भीती आले तुमच्या. कोण रे तू? नवीनच दिसतोय. नमस्कार सुद्धा करायचा नाही. हे सावकाराचे घर आहे, कोतवालाचे नव्हे. चिठ्ठी वाचायला उत्तर द्या. चिठ्ठी? मला चिठ्ठी? कोणी पाठवली चिठ्ठी? कसली चिठ्ठी? गरिबांच्या मुंड्या मुरगाळून तुम्ही.